नमस्कार, पब्लिक अव्हेरनेस मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजची विशेष बातमी. मुंब्रा येथील मौलाना अबुल कलाम आझाद स्टेडियम मध्ये महानगरपालिकातर्फे एक नोटीस लावण्यात आली आहे की या स्टेडियममध्ये प्रवेश करण्यासाठी 236 रुपये आपल्याला एंट्री फी भरावी लागेल. यावर आमदार जितेंद्र आव्हाड यांची काय प्रतिक्रिया आहे, पाहूया.
असं आहे की मुंब्र्याची लोक सकाळी फक्त चालण्यासाठी म्हणून स्टेडियमचा वापर करतात. मला वाटतं कमीत कमी 1000 लोक चालतात. मी स्पष्टपणाने सांगतो की तेवढी व्यवस्था सोडल्यास मुंब्र्याची लोक स्टेडियमचा वापर करत नाहीत. त्यामुळे 236 नाही, 23 रुपये पण मुंब्र्याची लोक भरणार नाहीत. उद्या मी स्वतः स्टेडियमवर जाणार आहे. मी स्टेडियममध्ये स्वतः एंट्री करणार आहे. मी पूर्वीही असंच केलं होतं आणि मी पण चालायला जाणार आहे. तेव्हा मी मुंब्र्याच्या लोकांना आश्वासित करू इच्छितो की कोणालाही एकही रुपया द्यावा लागणार नाही. ज्यांना कोणाला स्टेडियम चालवायचं असेल त्यांनी चालवावं, नसेल चालवायचं तर नका चालवू.
सर, तिथे आज जे पोलीस बंदोबस्त आहे.
तुम्ही स्विमिंग पूलमध्ये पण पैसे घेता, मी आजपर्यंत चूप बसलो. ठीक आहे, व्यवस्था करण्यासाठी सगळं करावं लागतं, ठीक आहे, पण चालण्यासाठी तुम्हाला एकही रुपया देणार नाही म्हणजे नाही.
सर, आज जिथे अधिकाऱ्यांनी जे पोलीस बंदोबस्तही लावण्यात आला.
ते पोलीस उद्या काय पोलीस लाठीचार्ज करतात, कोणाला जेलमध्ये घालतात ते बघूया. मी स्वतः उद्या येणार आहे आणि एकही पैसा भरणार नाही. हे पोलिसांचं काम नाही. आम्ही आमचं बघून घेऊ काय करायचे. स्टेडियमचे दरवाजे उघडे ठेवू आणि ज्यांना यायचंय ते येतील, चालतील आणि घरी जातील.